भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त वार्ड क्रमांक एकवीस कामतघर मंगल भवनाच्या प्रांगणात भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांच्या हस्ते झेंडा वंदनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी नगरसेविका वंदना मनोज काटेकर उपस्थित होते. तसेच माजी उपमहापौर मनोज काटेकर यांच्या हस्ते झेंडावंदन करून मानवंदना करण्यात आली. राष्ट्रीय पुरुषांच्या पुतळ्यास तसेच प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी गोपी काटेकर, राजू काटेकर, विशाल भोईर, शरद म्हात्रे, राम पाटील, रजनीश पाटील, संदीप भोईर, तेजस काटेकर, मनपा शाळा क्रमांक बेचाळीस आणि तेहतीसचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, आदरणीय शिक्षकगण, कर्मचारी, विद्यार्थी वर्ग, पतंजली योगचे सर्व सदस्य, मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. तसेच सर्वांना एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छाही दिले.
स्वतंत्रता दिवस पंधरा ऑगस्ट आज आपल्या वराळदेवी माता मंगल भवन येथे शाळा क्रमांक बेचाळीस आणि तेहतीसच्या वतीने साजरा होत आहे. त्यासाठी उपस्थित असलेले आपल्या कामतघरातील ज्येष्ठ नागरिक संघ तसेच पतंजली योग संस्थेचे सर्व सदस्य आणि आपल्या परिसरातील सर्व देशप्रेमी बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्र, संपूर्ण देशामध्ये आनंदात आणि उत्साहात देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा होत आहे. स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना आमच्या महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थी कुठल्याही चांगल्या कॉन्व्हेंट शाळेच्या पेक्षा कमी नाहीत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आमचे शिक्षक जे मेहनत घेत आहेत आणि चांगल्या प्रकारचे विद्यार्थी घडवत आहेत, असेच विद्यार्थी घडावेत आणि संपूर्ण देशाच्या प्रती त्यांना प्रेम निर्माण करण्याची त्यांना त्यांच्या मनामध्ये बालकडू देऊन रुजवलं पाहिजे. कारण सत स्वतंत्र भारत होऊन एकोणऐंशी वर्ष झाली आणि आता कुठे आपण चांगल्या प्रगतीपथावर सुरू होत आहे. अनेक देश आपल्या भारत देशावर कुरघोडी करू पाहत आहेत. स्वतंत्र झाल्यानंतर जी कुरघोडी पुन्हा चालू झालेली आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे आणि त्याचा मुकाबला करण्यासाठी आपलं सैन्य आहेत, आपले देशाचे कर्ते लोक सर्व आहेत. आपण फक्त त्यांना हिंमत देण्याची, ताकद देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजच्या या मंगलमय दिनी सर्व उपस्थितांना मी देशाच्या स्वतंत्र पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळा क्रमांक तेहतीस बेचाळीस तर्फे ध्वजारोहणाचा कार्यक्रम देशाला स्वातंत्र्यता मिळवून आता आपण एकोणऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस देशाला स्वातंत्र्यता भेटली आणि स्वातंत्र्यता भेटायचा जो कार्यकाळ, जो दीडशे वर्ष आपण ब्रिटिशांच्या गुलामीत होतो, आपण ब्रिटिशांच्या कब्जात होतो, त्या दीडशे वर्षाच्या कालावधीत अनेक स्वातंत्र्यता सेनानी, अनेक स्वातंत्र्यता कार्यकर्ते ज्यांनी आपला बलिदान दिला, ज्यांच्यामुळे आज आपण स्वातंत्र्याचा एक दीर्घ श्वास घेत आहोत, त्यांच्यासाठी आज एक आपण आदर्श म्हणून त्यांच्या एक स्वातंत्र्याच्या संकल्पाला जो एक आनंदाचा पर्व भेटला, त्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप मनोगत व्यक्त करतो आणि श्रद्धांजली वाहतो. त्यानंतर आज जो माझा सत्कार झाला त्याबद्दल शाळा क्रमांक बेचाळीसला खूप खूप धन्यवाद करतो, खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर वायफाय सारखी एक बेसिक सुविधा एक शाळेत नसल्याने विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक नुकसान होत होता त्याकरिता ती पडली, खूप आभार मानतो. जो मुलांचा शैक्षणिक नुकसान होत होता तो पाहत नव्हता आणि त्यामुळे आज मी इथे वायफायची सुविधा करून दिलेली होती. खरं तर भोईर सर नाही आहेत, ते त्यांनी खूप महिन्यापूर्वीच मला सांगितलेलं का शाळा परत चालू होतील, डिजिटल स्क्रीन लागलेले आहेत, पण एक वायफाय म्हणून सुविधा नव्हती. तर मी त्यांना तेव्हा सांगितलेलं वायफाय मी लावून देतो, स्कूल चालू झाली का एकदा मला सांगा. त्यानंतर मित्रांनो, आजची परिस्थिती अशी आहे की देशाला स्वातंत्र्यता तर भेटले, पण ती स्वातंत्र्यता आपल्याला टिकवायची आहे. आज काल परवाची गोष्ट म्हणून सांगितली तर सगळ्यांना पहलगाम हा अटॅक झाला भारतावर, फक्त आणि फक्त टेररिस्ट लोक भारताला त्रास देण्यासाठी त्या ठिकाणी पहलगाममध्ये एवढ्या लोकांना मृत्युमुखी पाडलं. त्यानंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर घेतला आणि त्या ऑपरेशन सिंदूर घेतला त्यामुळे पाकिस्तानचे आपण पूर्ण देशाला दाखवला का आपण पाकिस्तानचा कसा पराभव करू शकतो शून्य काही दिवसात. आजही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे बोलतात का ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नाहीये, ऑपरेशन सिंदूर हे कंटिन्यू राहणार आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. मित्रांनो, उद्याची परिस्थिती अशी आहे की आपल्याला टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स व्हायला लागेल. या टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्सेसमध्ये ए आय असो, विविध तंत्रज्ञ असो, याचा शोध लावून इथे उपस्थित प्रत्येक मुलांमध्ये कोणीतरी एक सायंटिस्ट बनावं, कोणीतरी काय देशाला घडवण्याचं एक काम करावं, अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद.